विदर्भात पावसाचा कहर. गडचिरोलीच्या पर्लकोटा नदीच्या पुरामुळे पन्नासहून अधिक गावांचा संपर्क तुटला. वाशिम जिल्ह्यातील नद्यांना सलग चार दिवसांपासून पूर. गडचिरोली जिल्ह्यासह लगतच्या परिसरात सोमवारी सायंकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात बारा तालुक्यात बावन्न पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पंधरा तालुक्यात मुसळधार पाऊस, दहा मंडळात अतिमुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. या पावसामुळे सद्यस्थितीत दहा जिल्हा मार्ग बंद झाले असून पर्लकोटा नदीच्या पुरामुळे भामरागड आलापल्ली हा राष्ट्रीय महामार्ग बंद झालेला आहे. परिणामी तालुक्यातील पन्नासहून अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. मुसळधार पावसाने गडचिरोली शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं असून आपत्ती व्यवस्थापन करणारी नगरपालिका पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसत आहे. दुसरीकडे वाशिम जिल्ह्यातील प्रमुख नदींना सलग चार दिवसांपासून पूर आल्याचं चित्र आहे. परिणामी हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिकं अक्षरशः वाहून गेली आहेत. वाशिम जिल्ह्यात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्या नाल्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आहे. तर हजारो हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांसह शेती उपयोगी शेतकऱ्यांचं साहित्य याचं मोठं नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातील सर्व पंचाय पंचेचाळीस मंडळात यावर्षीच्या पावसाळी हंगामात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर अकरा महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi.